पाण्याचा मग्गा आणि त्यामध्ये नळी, ही नळी दिसते मधातली छोटीशी नळी, सर्वांना दाखव, इकडे पण दाखव. मेण आहे आपल्याकडे, मेणबत्ती दाखव तिथली. ठीक आहे. निळा रंग दाखव तिकडला. आपल्याला कोणताही एक कलरचा एक रंग, जेणेकरून आपल्याला पाणी पारदर्शक असते, त्याच्यामुळे आपल्याला एक कलर पाहिजे, जेणेकरून आपल्याला कळलं पाहिजे, त्यासाठी हा कलर आणलेला आहे आपण. आणि पाणी, मग्यामध्ये पाणी भरलेले आहे. ठीक आहे. आता दोन रिकाम्या बॉटल घेतलेल्या आहेत आपण, त्या एकमेकांना अशा खाली ठेवल्यात, बरोबर आहे. आणि जमिनीपासून म्हणजे जिथं त्या बॉटल टेकलेल्या आहेत ना, त्यांच्या बॉटलीच्या तळापासून 2 एक इंचावरती आपण त्याला दोन छिद्र पाडले. काय केलं? दोन छिद्र पाडले, बरोबर आहे. ज्याच्यामध्ये ती नळी जी आहे ना, ती अशी बरोबर बसेल, नळी बरोबर व्यवस्थित बसली पाहिजे. आणि त्याला आपण हवा जाऊ नये किंवा पाणी त्यामधून बाहेर येऊ नये यासाठी एमसील लावलंय. काय लावलं? एमसील, बरोबर आहे. एमसील ते घट्ट फिट्ट करून घेतलं आणि त्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहे. एकच आहे. कलर घे बरं अगोदर. ठीक आहे, पाण्यामध्ये कलर टाकूया आपण ओळखायला यासाठी. ठीक आहे. बाकी तुझ्या बघा, पाण्यामध्ये कलर मिक्स करून घेतला. आता तुम्हाला दिसतंय पाणी कलरचं? कोण्या कलरचं झालं? निळ्या कलरचं झालं आहे ना. तुम्हाला दिसण्यासाठी आपण त्यामध्ये निळा कलर मिक्स करतोय. आता एका बाटलीचं झाकण उघडलं, एका बाटलीचं झाकण उघडलं आपण, दिसतंय का? तिकडे समोर बघा, खाली बसून तुम्ही उठू नका पुढचे. त्यामध्ये आता आपण जे निळसर पाणी आहे ना त्याचं कलरचं, ते आपण भरत आहे. बघा, दिसत आहे का? दिसते, दिसते. खाली बसा, सर्वांना दिसते. बोला, ए खाली बसा ना, खाली बस. दिसते, सर्वांना दिसते.
ओ सर, ओ सर, ओ सर, त्या
मला वाटते अरे थोडं लीक आहे,
त्या बॉटलीतून त्या बॉटलीतून त्या बॉटलीत जाते.
थोडंसं लिकेज आहे ना, जास्त नाही.
अर्धे अर्धे होते.
ठीक आहे, नाही चालते चालते. हां थोडंसं बघा आता काय झालं. खाली बसा, खाली बसा लवकर, उठू नका. उठायचं नाही जागेवर. उठलं तर दिसत नाही, बाकीच्यांना दिसत नाही, तुम्हाला दिसत नाही. मोठे मुलं उठले तर पहिलं फटका होईल. ठीक आहे, बघा आता एकाच बॉटलमध्ये पाणी दिसतं निळं, सर्वांना दिसलं जाग्यावर आहे ना. आता हळूच आपण काय करणार, दुसऱ्या बॉटलचं झाकण उघडणार. काय होतं बघा. ठीक आहे, खाली बसून बघा नीट. आता हळूहळू दुसऱ्या बॉटलचं आपण झाकण उघडत आहे. काय होते बघा, काय होतंय बघा बरं. पाणी निघत आहे. पाणी निघून कुठे जाते? दुसऱ्या बॉटलमध्ये. पाणी निघून कुठे जाते? दुसऱ्या बॉटलमध्ये. असं का होतंय बरं? हवा, बरोबर आहे. पहिला बॉटलमध्ये हवा भरलेली होती, त्याच्यामुळे पाणी इकडे तिकडे जात होतं का? नाही. पण आपण त्याचं जसं झाकण उघडलं तसं काय झालं, हवा काय झाली, बाहेर आली. हवा काय झाली, बाहेर आली. आणि या पाण्याचं बल म्हणजे इकडं पाणी जे वर होतं त्याच्या प्रेशरमुळे पाणी दुसऱ्या बॉटलमध्ये गेलं आणि दोन्ही बॉटल मधलं पाणी जवळपास समान झालेलं आहे. दिसतंय? थोडस कमी पाणी होतं त्याच्यामुळे थोडस कमी जास्त दिसत आहे, पण या बॉटल मधलं पाणी त्या बॉटलमध्ये गेलं. याला काय म्हणतात आपण? हवेच्या दाबामुळे.